काय करायचे?
हाय फ्रेंड्स, हाय का नाही म्हणू, हाय. थंबनेल पाहून समजूनच गेला असताल काहीतरी विपरीत घडले आमच्या बरोबर. तर अण्णा भाऊजींचा छोटासा ऍक्सिडेंट झालेला आहे. तर ते तुमच्याबरोबर व्हिडिओ मी अगोदर शेअर करते आणि नंतर ना आपण बोलूयात.
मी म्हणतो मोगरी धप्पुनी पडला असता तरी काय नसतं झालं, अख्खा मरड असा.
गोळ्या नाही
बरं का काका, नाण्या म्हणला रात्री ती कांदा टाकताना तो गुतला होता का, तो न असं झालं कोंबडीला तो वागलं. तो होता म्हणून लगेच टाकला असा असा कवळ घातली त्याला.
पायाचं कसं आहे ते.
मुन्या फर्स्ट टाइमच माझ्यापाशी राहिली आहे, म्हणजे एकटी मोहिनी नसताना ती एकटी पहिल्यांदाच राहिली आहे. आणि सचिनच्या ऑफिसच्या बाहेर आम्ही थांबलेलो आहे. सचिन ऑफिसमध्ये थोडंसं मटेरियल आणायला गेलेले आहेत. तर आमच्या नजदीकच एक गाव आहे, तिथं हॉस्पिटल आहे, हाडांचं हॉस्पिटल आहे स्पेशलिस्ट. तर तिथं ॲडमिट केलेलं आहे त्यांना. तुम्ही पाहिले त्यांची कंडिशन. तर खूप त्रास होतोय त्यांना. त्यांचं आहे ना गुडघ्याच्या हाडामध्ये क्रॅक गेले, म्हणजे क्रिटिकल कंडिशन आहे गुडघ्याची त्यांच्या. तर खूप मोठं ऑपरेशन पण आहे. तर स्वामी आहेतच आपल्याबरोबर, वाईट तर काही घडणार नाही. होतं ते चांगल्यासाठी पण होतं असतं, पण खर्च असं व्हायला नको होतं. त्यांचं वय पण अजून एवढं नाही आहे की त्यांनी हे एवढं सहन केलं पाहिजे म्हणून. तर आज आहे गुरुवार, मंगळवारी ही घटना घडली आहे. आज तिसरा दिवस आहे, त्यामुळं व्हिडिओ मी शूट केलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. तर एक झालं की एक कोणी ना कोणी सारखं भेटायला येत असतं. मोहिनी आई, मोठ्या सासूबाई पण हॉस्पिटलमध्ये होते एक दिवस, मोठे दीर पण हॉस्पिटलमध्ये होते एक दिवस. तर सर्वांचं पण थांबून पण घरचं पण अवघड होत असतं. त्याच्यामुळे आहे ना आता फक्त मोहिनी आणि आई थांबलेत, मृणाल घरी थांबलेली आहे माझ्यापाशी, है ना म्हणून. हम्म तर खूप दगदग होते खूप, आणि त्यात आजारी पेशंट असलं की चालतंच मग, तुम्ही पाहू शकताय. आणि ही आहे ना ही चिचुंद्री, हिने रात्रभर झोप येऊन दिली नाही. चेहरा बघा माझा. तर लय अवघड असतं. फक्त बरं व्हायला पाहिजे अण्णा भोजींनी लवकर. आमचे प्रयत्न तर चालूच आहे, त्यांना काय होत नसतं. त्याच्यामुळेच ऑपरेशन खूप बाहेरून आम्ही दोन डॉक्टर बोलवून स्पेशली ऑपरेशन करून घेत आहोत त्यांचं, चांगल्या डॉक्टरांकडून. तर पुण्यात जायचं पण काही नाही आहे, पण पुण्यात आमची सोय नाही आहे त्या प्रकारे, त्यामुळे आम्ही बाहेरूनच हॉस्पिटलमध्ये त्या डॉक्टर बोलवून घेतलेले आहेत. आणि शनिवारी बहुतेक हॉस्पिटल शनिवारी ऑपरेशन होणार आहे अण्णा भाऊजींचं. तर चला अजून घरी देवपूजा वगैरे काहीच नाही, पण टिफिन वगैरे घेऊन हॉस्पिटलला चाललेलो आहोत, नाश्ता वगैरे बोलूयात मग ना. तर मृणाल आणि परी दोघी पण हॉस्पिटलमध्येच होते दिवसभर माझ्याबरोबर. आम्ही सर्वजण थांबलेलो होतो हॉस्पिटलमध्ये. तर माझे पप्पा आलेले आहेत भेटायला, अण्णा भाऊजींबरोबर गप्पा मारत आहेत. तर आम्ही सर्वजण बसलेलो आहोत. तर काय झालं आहे ना, मंगळवारी अण्णाभाऊजी रानात गेले असताना त्यांचा अचानक पाय मुरगळला, म्हणजे तो गुडघ्यातूनच हे झालं, म्हणजे गुडघ्याच्या खाली आहे ना थोडंसं क्रॅक गेलं आहे.
तर त्यांना ऑपरेशन वगैरे करायला सांगितलेलं आहे. तर मंगळवारी आहे ना हॉस्पिटलमध्ये डॉक्टर नव्हते, तर ॲडमिट करायला सांगितलं, x ray M R I काढायला सांगितलं होतं डॉक्टरांनी आणि ते रिपोर्ट त्यांना ऑनलाईन पाठवले होते आम्ही. तर आज बुधवार आहे ना, तर डॉक्टर आलेले आहेत. तर सचिन आणि माझे मोठे दीर डॉक्टरांना भेटण्या भेटण्यासाठी गेलेले आहेत. तर ते रिपोर्ट दाखवत आहेत समक्ष, म्हणजे ऑनलाईन जरी आपण रिपोर्ट पाठवले ना तरी पण समक्ष पाहण्यात खूप फरक असतो. आणि गुडघ्याला भरपूर असा क्रॅक पडलेला आहे. गुडघा आहे ना त्यांचा असं संपूर्ण पिळल्या गेला, त्याच्यामुळे आहे ना भरपूर असा क्रॅक पडला आहे गुडघ्याला. तर त्याच्यामुळे ऑपरेशन सांगितलं डॉक्टरांनी आणि आत्ता पाय सुजलेला आहे, त्यामुळे आपण ऑपरेशन डॉक्टर म्हटले लगेच करू शकत नाही. तर आम्हाला आहे ना शनिवारी ऑपरेशन करायला सांगितलेलं आहे डॉक्टरांनी. तर त्याच्यासाठी बाहेरून डॉक्टर पण बोलवण्यात येणार आहेत. सकाळी जेव्हा डॉक्टर आले ना त्यावेळेस अण्णा भाऊजींना आतमध्ये नेलं होतं. तर त्यांचं आहे ना जे ब्लड काळं पडलेलं होतं ना तर ते इंजेक्शनच्या द्वारे काढले, खूप त्रास झाला. त्यानंतर प्लॅस्टर केलं पाय पायाला आणि आता परत चेकअपला डॉक्टर आलेले आहेत.
त्याच्यामुळं
यश काय चाललंय, कुठं गेलं तरी यशचं खटपट चालूच आहे. हम्म बास झालं बास.
बास.
अण्णा काका राहिले बाजूला, यश दादाच होतोय पेशंट. हा आमच्या मुन्या कशा बसलाय. मुन्या
भाजी चपातीपेक्षा आहे ना ती सूप आहे ना, सूप जेवढं पिण्यात येईल ना जास्त तेवढं प्यायचं, कारण ते महत्वाचा विषय आहे. हे बा
डेंजर आजी, ओके डेंजर आजी. ओक ओक ओक.
तोपर्यंत तिने एकदा एखाद्या वेळेस शिव्या नाही खाऊ माझ्या म्हणजे बरोबर एकदा तरी.
<laughs> बरोबर, त्यांना काही एक सांभाळायचं का हो? तर हॉस्पिटल म्हटलं ना की डॉक्टरांचं काय नसतं, पण जे हाताखालचे कामगार लोक असतात ना, तर ह्या आहे ना फरशी पुसणाऱ्या मावशी, त्यांनी खूप त्रास देतात त्या. तर चप्पल असं करा तसं करा, आतमध्ये आणू नका. पण आम्ही दिवसभर थांबणार म्हटल्यावरती चप्पल वगैरे चोरीला गेलं तर ह्यांचं कसं असतं की एखादी गोष्ट जर चोरीला गेली तर ती आपल्याला काही भरून देणार आहे का? आता शूज वगैरे म्हटलं तर अडीच तीन हजाराचे त्यांचे पण शूज असतात. तर या तरी सांगायचं कारण म्हणजे काय, अडीच तीन हजाराच्या शूजमुळं आम्हाला चाळीस हजाराचा गंडा बसलेला आहे कुत्र्यामुळे. तर याच्यावरती पण सेपरेट व्हिडिओ नक्कीच येऊन जाणार आहे, त्याच्यामुळे मी सांगते ते त्याच्यामुळे अजूनच चिडलेले आहेत. नाहीतर तुम्हाला काय वाटेल की सचिन असं का बोलतात, हे योग्य नाही बोलणं, पण त्याच्या मागे पण काहीतरी कारण असतं. तर ऑपरेशन आहे ना शनिवारी ठरलेलं आहे, पण बिल अगोदरच जमा करावं लागतं. तर सचिन, मी आणि आई बसलेलो आहोत काउंटरवरती, बिल वगैरे जमा करायची प्रोसेस चालू आहे. तर बारा वाजलेले आहेत, अजून देवपूजा राहिलेली आहे, पाहू शकताय बारा वाजलेत, पण कंप्लीट बाराला देवपूजा करायची नसते. जस्ट आम्ही आत्ता घरी आलेलो आहोत. तर थोडा वेळ मी थांबते आणि नंतर ना मग देवपूजा वगैरे करते. आज गुरुवार आहे, स्वामींचा अभिषेक पण करायचा राहिलेला आहे. आणि आपण संकटात जरी असलो ना तरी देवपूजा, देवधर्म, स्वामींची सेवा आपल्याला केलीच पाहिजे, का तर आपल्याला त्यातून तेच बाहेर काढणार असतात. तर चलात मग, जास्त काही नाही पण साधी सिंपल देवपूजा मी करून घेते आणि ती पण तुमच्याबरोबर शेअर करते.
आणि परत घरून पण आलेले आहेत बरेच जण, आता गावात गेलेले आहेत, परत ते पण येतील, परत गडबड चाललच, ते पण शूट करते. हे का नाही म्हणू कडमते का तुला? हां. तर आज आहे ना चौथा गुरुवार आहे, तर मग येतानाच आम्ही फुलं गजरे देवासाठी मी घेऊन आले, कारण असं घडल्यावरती घरात आधीच म्हणजे खूप उदास वातावरण असतं, काहीच करू वाटत नाही. पण त्यातली त्यात म्हटलं देवाची पूजा केल्यावरती तरी थोडंसं मनाला समाधान भेटेल आणि घरी जे घरचे येणार आहेत त्यांना पण थोडंसं हे देवपूजा वगैरे बघून त्यांना पण थोडंसं प्रसन्न वाटेल, त्यामुळे फुलं वगैरे मी येतानाच घेऊन आले. तर अगोदर आहे ना मी देवपूजा करून घेते आणि जसं जसं आमच्या आजूबाजूला पण कळेल ना की अशी घटना घडलेली आहे, तर कोणी कोणी घरी येतं, कोणी हॉस्पिटलमध्ये डायरेक्टली येऊन गाठ घेऊन जाते अण्णा भोजनची, कोणी घरी येतं, मग त्याच्यात पण थोडासा टाईम व्यस्त होत असतो आपला. तर स्वामींचा अभिषेक तर न चुकता केला पाहिजे आणि आज तर गुरुवार आहे, तर स्वामींना मी पंचामृताने दुधाने अभिषेक करून घेते, नंतरनं सर्व देवपूजा करून घेते, नंतरनं गुरुवारच्या पूजेची मांडणी पण एकदम साध्या पद्धतीने करते. आणि आज आहे ना पूजेमध्ये खूप मोठी चूक झालेली आहे माझ्याकडून, मी व्हिडिओ एडिट करताना माझ्या लक्षात आलेली आहे, तर कोणाच्या लक्षात आली असेल तर प्लीज नक्की कमेंट करून सांगा की अशी कोणती गोष्ट माझ्याकडून राहिलेली आहे जी गुरुवारच्या पूजेमध्ये आवश्यक असते ती. तर छोटीशी रांगोळी काढली, कलर वगैरे काही भरलेले नाही आहेत आणि एकदम साधी सिंपल आजची देवपूजा केलेली आहे, पाहू शकताय. आणि कालपासूनच आहे ना मी नाही दोन तीन दिवसापासूनच गुरुचरित्रातला चौदावा आणि अठरावा अध्याय वाचायला सुरुवात केली. स्वामीचरित्र सारामृत वाचतच असतो आपण नित्यनियमाने, तर त्याची पण मांडणी आहे इथं. तर स्वामी पहा, तर अशा प्रकारे छान अशी देवपूजा झालेली आहे. संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालली आहे, टिफिन घेऊन जायचे हॉस्पिटलमध्ये, त्याच्यामुळे डब्यांची तयारी चालू झाली आहे. अजून आज गुरुवार आहे तर पुस्तक वगैरे वाचायचे, गुरुचरित्राचं पारायण म्हणजे पारायण नाही चालू, पण गुरुचरित्र ग्रंथातला चौदावा आणि अठरावा अध्याय वाचत असते ना मी, तर त्याचं वाचन पण राहिलेले. म्हटलं पटपट स्वयंपाक आवरून घ्यावं आणि जायचे हॉस्पिटलमध्ये. आता मोहिनीच आहे आणि येणारे जाणारे चालूच आहेत भेटायला, तर ज्याला कळेल तसंच भेटायला येतात. त्यालाच मग आता पटपट स्वयंपाक आवरून घेते. आणि एक खूप छान क्यूट डॉगीचं पिल्लू आले बाहेर, परीचं चाललंय त्याच्याबरोबर खेळायचं काम. जेवण झाले आताच. तर देवपूजा पूर्ण झालेली आहे, आरती वगैरे झालेली आहे, नैवेद्य पण दाखवलेला आहे. आणि एक गोष्ट तुमच्यावर शेअर करायची आहे. तर तुम्हाला माहिती आहे आमचा पिल्लू म्हणजे माझा डॉगी तो आहे, त्याचबरोबर एक काळं कुत्रं पण आमच्यात आलेलं आहे, तो ते पण असंच आलेलं आहे, ते पण राहिले. आणि अजून एक छोटा पिल्लू आहे, ते पण आज कुठून आले काय माहिती, तुम्हाला दाखवते मी पिल्लूपाशी कसं बसले ते.
मुनूचं जेवण चालली, आई चारते ते तिला ना. आता हॉस्पिटलला जायचे, साडेसहा वाजलेले आहेत. तर काका भाऊजी ताई वगैरे येणार आहेत घरून, टिफिन वगैरे पॅक झालेला आहे. आता सचिन आले की सात वाजता आम्ही हॉस्पिटलला जाऊ. तर हॉस्पिटलमध्ये आल्याच्या नंतर ना अण्णा भाऊजींना जेवायला वगैरे दिलं आम्ही. त्याच्यानंतर ना यशचं काम चालू झालं, यशची खटपट चालू झालेली आहे. तर हे रिपोर्ट आहेत अण्णा भाऊजींचे, एम आर आयचे, एक्सरेचे रिपोर्ट डॉक्टरांकडेच आहेत. तर पाहू शकताय, ज्यांना समजत असेल गुडघ्यामधलं म्हणजे हाडांमधलं काय, तर त्यांच्या लक्षात येईल की कुठं काही प्रॉब्लेम झालेला आहे तो.
ते कार्यक्रम नाही का उद्या करायला म्हणलं आता इथं आमची कसली हे म्हणलं.
हम्म, हे बघा ह्यांचं कुठं जा काय चालू होतं दोघांचं पण.
कसलं काय?
पेशंट बरोबर सगळ्यांचा आराम चाललाय.
लाईट आहे का नाही गाडीला?
नीट बघा, सचिनचं गाणं म्हणायचं काम चाललंय. आता हॉस्पिटलमधून घरी निघालोय तर पाऊस येतोय रस्त्यामध्ये, म्हणजे वातावरण कधी काय चेंज होईल सांगताच येत नाही. पाऊस सांगितलेलाच आहे, पण आवाज आहे का टिपक्यांचा, किती मोठे टिपके आहेत. हे बघा, काहीच दिसत नाहीये पुढं.
ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा.
हम्म.
बावळ्या पैसा झाला खोटा आणि पाऊस आला मोठा, असं असतं उलट.
आणि आमची ते एक स्वामींचं मंदिर आहे, हे पहा, तिथं खूप गर्दी असते गुरुवारची. अंधारात नाही दिसत,
अंधारात रस्ता दिसेना मला.
या रस्ताच दिसत नाही पावसाने. खरंच चांगलाच पाऊस चाललाय हायवेला.